हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर इकडे ना मी बसले होते ब्लाऊज शिवायला. आमचे घरातले सगळे कामं आवरले होते. मी मस्त पार्लर वगैरे आवरून घेतलं आणि नंतर आहे ना मग आम्ही बसलो होतो ब्लाऊज शिवायला, मी पण आणि मम्मी पण. कारण आता राहिलेले ब्लाऊज आहे ना ते कस्टमरचे शिवून द्यावं लागेल. नंतर परत आहे ना रक्षाबंधनचा पण सीझन चालू होईल. फायनली मी ब्लाऊज शिवला. 2-3 दिवस चालेल त्याचा ब्लाऊज शिवते. नाही नाही, 2-3 नाही, कालच वाटतं. कालपासून थोडा थोडा केला पूर्ण. मम्मी माझ्या ड्रेसचं काम करते आता. हो काय?
गोट लय छान केला बरं दीदी.
मला गोट करायला आवडतो.
मस्त केला पण किती छान केला पाहिजे बाई. पहिलं का अजिबात वाकडा नाही, काही नाही, जाळत नाही काही, मस्त.
आता हुका लावायचे फक्त.
मस्त शिवलं. काही उद्योग करते कमी.
गळा पण कमी करा त्याचा. माझा अजून एक तो व्हाईट ड्रेस आहे, तो पण करायचं राहिलेला आहे. आता सगळे एक एक ना ड्रेस करून घ्यावा लागेल माझे. आणि काळू आहे ना असा भारी झोपलाय ना.
नको जाऊ बरं का बाई, जाऊ नको.
पाठीमागं झोपला असतो बेडरूममध्ये.
झोप मोडली ना मग लय.
काल तर डायरेक्ट 4 वाजता आला होता तो, माहिती का? किती वाट पाहिली होती आम्ही त्याची. कोणता ड्रेस घ्या तो कट करावा लागतोच, त्याला फिटिंग करावं लागत. हे पण मग हा असा व्हिडिओमध्ये लय छान दिसतो बरं का.
रंगीत ना. किती कलर आहे त्याच्यात. नेव्ही ब्ल्यू पण लेगीत चालन, त्याच्यावर रेड पण चालन, कोणती पण चालन. ब्लॅक ग.
रेड किंवा नेव्ही ब्लू छान वाटत. ला आता दुसरा घेतला करायला, हा वाला. याचा गळा पण पुढून छोटा केला, उरलेला कापड होता ना त्याचा, मम्मीने पुढून अशी डिझाईन केली त्याला. आता यालाही ना देवसेना बाई करायची आम्हाला. ते कापलेलं खालीच नाही. ओरिजिनल कलर वेगळा दिसतो आणि कॅमेऱ्यामध्ये वेगळा दिसतो.
अरे लाल राणी, डार्क लाल.
डार्क राणी कलर आहे असा डाळिंबी टाईप थोडं. नको का मॅचिंग. शेवटचा चहा, शेवटचा नाही, अजून एक बाकी करायचा, तो पर्पल.
त्याच्या खाली पर्पल दोरा आहे, लक्षात राहू द्या.
कचरे तर आलेच नाही अजून.
या बाईला जॉईन द्यावं लागणार आहे आपल्याला.
हा, थोडासा, कारण वरती चुन्या द्यायच्या ना, त्याच्यामुळे चुन्या नसतात बरोबर बसली असती. प्लेन बाई मान्य चांगली दिसत. हात बारीक आहे.
याची प्लेनच आहे ना.
हात बारीक आहे आधीच ना.
छान वाटत होतो बी.
पण मग हा टॉप फॅन्सी थोडासा. फायनली बाही लावली. बरं झालं जॉईंट दिला, लय कमी आली असती.
मग चुन्यांना तशी बरोबर बसली असती ती, चुन्यांना कमीच येणार होती.
हे जॉईंट पाय तो कस दिसतो पण.
असं असं जाईन ना ते फिटिंगमध्ये. ते इकून थोडा देऊन, इकून थोडा देऊ.
नको, जाऊ दे. लय कुठं नाही. मोठे ड्रेस भेटल्यावर असंच होतं, कुठं नाही.
नाही, पण लय छान दिसन बाई तुला.
खालच्या साईडनी पण दिल्या का?
मग खाली नव्हतं द्यायच्या का?
फक्त वरतीच खांद्यावर ना.
हां, आणि खाली प्लेन काट लावलं ती बसल का?
मग दे. नाही.
बाई बसल का ती? हां, हे अंतर केवढं, हे केवढं, दंड घेर केवढा. बस.
कोंबडा बाई कस काय राहती?
मग कोंबड्याबाईची कटिंग वेगळी. मग मी तुला तेच म्हणतो ते कोंबडाबाई नाही म्हणली तू.
हा, जाऊ दे.
कोंबडाबाई केली असती तर बरोबर बसली असती. हे बाई, नाही दिसत पाहिजे जॉईंट. तू म्हणे जॉईंट असा दिसन तसा दिसन, दिसत नाही पाहिजे. इतकं भारी दिलं परत.
तो काठ जेवढा आहे तेवढा दिला मोठा.
काय पडलं पण बाई खाली.
खालच्या साईडने टेपे, बरं झालं त्याला.
त्याच्यामुळेच घेतलं ते टिप्पी त्याला. दुसरा टेलर एवढं करूनच देणार नाही तुला कोणी दिली. ते उगाच घरचं आहे आपलं म्हणून, नाही तर कोणीच नाही देत एवढं करून.
नाहीतर.
हे बघ किती छान वाटतं.
भारी दिसते.
कुठे आहे बाई?
तू घेतली तुझ्याकडे दोन्ही दिल ते हे बाय.
दीदी मुंडक्यातून जाईन ना?
घालून पाहू का?
हां.
मम्मीने ना मस्त मटकी तळली होती, तर मी ना इकडं मटकी खात बसले मस्त. आणि एवढं डेंजर पावसाचं वातावरण झालं आहे ना, पूर्ण काळं काळं झालं आहे बाहेर, इतकं काळं झालं आहे ना, असं वाटतं लगेच इतका पाऊस पडल. डेंजर इकडं पूर्ण काळं झालं आहे, असा अंधार अंधार दिसतोय नुसता घरात आहे ना, असा अंधार वाटतोय. आता मी लाईट लावला आहे. मम्मी ना इकडं तांदूळ भिजत टाकते, डोसे बनवायचे त्याच्यासाठी, इडली डोसे सांबर.
थोडं स्लॅक आहे आता ना.
सीझनमध्ये काहीच करायला नाही भेटत, स्लॅक सीझन असल्यावरच.
काय काय चालू ते आपल्याकडं? कप केक केलते त्या दिवशी.
ते डाळ अशी का बरं भरू राहिली?
मग ते सांडेल ना खाली, भरता येईल ना मला त्याच्यात. त्याच्यात टाकून घेते आता, काही बस झाली एवढीशी.
आणि ते कधी उद्या सकाळी दळायचं ना?
संध्याकाळी दळू ना.
का बरं होईल का ते?
मग होईल ना.
सकाळी भिजत टाकायला पाहिजे होतं मग ते.
काही नाही, भरपूर मोठा दिवस आहे ना.
ते चिकडं आणायचं.
हं? भरपूर मोठा दिवस आहे. होईल ना.
मम्मी 4 वाजत आले आणि काय भरपूर मोठा दिवस आहे.
आपण ते संध्याकाळी 8 वाजता दळू. हां.
जेवण झाले हो.
हां, जेवण झाल्यावर. कुपनचे तांदूळ आहे रेशनचे.
त्याचीच होती मग ते.
हम्म. छान राहते तांदूळ. काही वेळेस खराब येते, काही वेळेस खूप छान येते. मस्त आहे.
एवढे भांडे घासायचे.
स्वच्छ धुवून घेते. येतात चांगलं होतं ग. बरं जाऊ दे. त्याच्यात तांदूळ घेतले होते मी आणि याच्यात डाळ घेतली होती. याच्यात दही आहे बरं का थोडंसं, दादूनी चांगलं घेतलंच नाही व्यवस्थित, दही आहे त्याच्यात. ते मांजरीला दे आता काढून चमच्याने व्यवस्थित.
मांजर काय तुझं काही पण ऐकत.
जोरा जबर टेलर व्हायले आता. गळ्यात टेप, गळ्यात टेप घाल.
पाय माझं शिवण तुझ्यापेक्षा भारी.
हां.
मी शिवेल ब्लाऊज किती भारी बसत.
हा, माझ्यापेक्षा माझ्यापेक्षा भारी टेलर आहे.
एवढ्या एवढ्या टिपाची गरज नाही राहत.
गुरु कोण आहे मग?
पाहून पाहून शिकेल मी.
हम्म. पण
क्लास बीस नाही करेल, क्लास नाही करेल मी.
पहिला गुरु आईच राहते.
तुझंच पाहून शिकेल मग.
हा ना, मग गुरु कोण आहे मग?
मोटर बसवून घेतली नवी मशीनला हाफसेटलच्या.
का बरं बसवले का?
मग तू पायंडेला शिवायची ना, मग बसायची ती पायंडेल मार, पाय दुखायचे काम. कालचं कुठे तो? हां, तो झाला एक.
तो झाला ना. मध्यभागीच राहते नीट एक. काही काही विचारावं लागत आहे. काही काही गोष्टी विचारावं लागत आहे.
आता मी शिवते मग.
आता हे असं लावायचं.
दोन्ही सारखे करून घ्यायचे, जे हुक आईची पट्टी खालीवर नाही होत.
बरोबर.
बरोबर आहे ना?
बरोबर. याचा गाळा बिळा नाही काही कापायचा?
नाही, काहीच नाही.
मला इथं लय छोट वाटतं.
कुठं? हां, तिथं मग कर थोडासा.
दर्दे करून तू. मम्मीची ना चालू आहे आता इकडे साफसफाई. मम्मीला अडचणीत हात न घालू बरं का तिथं, कारण मी काल आहे ना तिथं कपडे धुत होते ना, तिथं ते साफसुरई आली होती.
त्यासाठी साफसफाई करू.
त्याच्यामुळे ना मी आज ना डायरेक्ट बाथरूममध्येच कपडे धुतले, बाहेर आलेच नाही धुवायला, कारण सकाळी ना थोडासा पाऊस येऊन गेलेला, त्याच्यामुळे तिथं ओलं ओलं होतं, मला आज बी भीती वाटली होती, त्याच्यामुळे ना.
त्याच्यामुळे साफसफाई करायची ना बाहेर.
ये शेळ्या खात्या किती भारी.
हा?
शेळ्या.
काय म्हणते?
ये किती भारी शेळ्या खातीन.
हा.
इकडे आमची चूल आहे पण आहे ना, पावसामुळे ना आम्ही ती पेटवतीच नाही, गॅसवरतीच पाणी तापवतो. पाऊस ना इकडून एवढं काट्या आले ना डेंजर. ते तोडायच्या पण ते तोडायला पण ते लोक येते नाही बाई, नुसते हे करत्या.
पैसे घेऊन येते नाही.
हा, असे काम नाही करते लोक आता, माहिती का? पहिले लई लोक असे काम करायचे. त्या ट्रिप्स पाय कुठं उडून गेले. हे हात न घालवलं याच्यात.
ही कढीपत्त्याचं असं.
ते कढीपत्त्याचं पान किती भारी आलं. मला असं वाटतं एका कुंडीतच करावं काय नो.
कुंडी करायची, कुंडी आणावं तुला म्हणलं आपण कोपरगावला गेलो का मस्त कुंड्या आणू आता यावेळेस.
इतका पावसाचं वातावरण होतं ना, आता एवढं ऊन पडलं ना.
किती काळं काळं होऊन आलं होतं म्हणलं.
मी काल आहे ना एक व्हिडिओ पोस्ट केला होता यूट्यूबला, म्हणजे तुम्ही बघितलाच असेल. म्हणजे आपल्या सबस्क्रायबरांनी ना इतक्या कमेंट केल्या आणि त्या व्हिडिओ खाली, तर कुठे कुठे किती रेट आहे, म्हणजे जे त्या तिथं राहतं तिथे किती रेट आहे. तर आहे ना मुंबईला 150 रुपये आयब्रो, अपर लिप्स असे पकडून, आणि पुण्याला 100 रुपये. म्हणजे काम तर सेमच आहे सगळं, म्हणजे आपलं पण आणि त्यांचं पण काम तर सेमच आहे, पण रेट एरिया वाईज रेट असतात. तर सिटीमध्ये तर आपलं खेडं येतं, त्याच्यामुळे ना इकडं रेट पण कमीच आहे. म्हणजे काम तर सारखंच आहे, उलट काम आपण खेड्यामध्ये आता जास्त भारीच राहतं म्हणायला गेलं तर. तर आपलं खेडं असल्यामुळे ना एवढे पैसे म्हणजे देणारच नाही कुणी. आयब्रोचे 40 रुपये जरी केले ना आम्ही तरी कस्टमर म्हणजे परत एकदा करून जाईना, पुढच्या वेळेस आयब्रोच करायला येणार नाही, असं आहे म्हणजे आपल्या खेड्यामध्ये. परत अजून कमेंट आहे की हायड्रा फेशियलचे पण 6,000पासून आहे डायरेक्ट. इथं आपण 1000 रुपयेपासून रेट सांगितले तरी म्हणत्या जास्तच आहे आणि आम्ही पहिल्यांदाच करतोय असं तसं. म्हणजे कस्टमरलाही काही काही सांगत्या, पण त्यांना शहरामध्ये
खूप कारण राहते कस्टमर.
इतके कारण राहते ना, <clears throat> आम्ही पहिल्यांदाच करतो हायड्राफेशियल, सगळे पहिल्यांदाच करत राहत्या करताना, पण मग त्यांना असं वाटतं रेट कमी करावं, 500 आणि 600 रुपयामध्ये हायड्राफेशियल, म्हणजे साधेच फेशियल 500पासून स्टार्ट आहे. तर हायड्राफेशियलला परत लाईट लागते, त्याच्या मागे इतकी मेहनत आहे. हायड्राफेशियल मागं पण खूप मेहनत आहे आणि रिस्क पण खूप आहे, कारण कस्टमरला काही साईड इफेक्ट पण नाही झाला पाहिजे, काही झालं नाही पाहिजे. त्याच्यामध्ये सगळं ते इलेक्ट्रिक आहे, करंट वगैरे असतो, त्याच्यामुळे खूप रिस्क आहे. म्हणजे या कामामध्ये ना इतकी रिस्क असते ना, परत आयब्रोमध्ये पण एवढं एवढं जरी काही झालं ना तरी कस्टमर एवढं डेंजर हे करताना. पण मग आपल्या पार्लरमध्ये ना अजून एकदा पण असं झालेलं नाही की कस्टमरचे आयब्रो उडाली, इथले केस गेले, तिथले केस गेले, असं कधीच झालेलं नाही आहे. तर सगळ्या म्हणजे आपलं मम्मी ना आयब्रो पण भारी करते आणि आयब्रो मी पण मम्मीसारखेच करते. तर काही कस्टमरची डिमांड अशी राहते की अपेक्षाकडूनच करायचे आयब्रो, म्हणजे माझ्याकडून. मी जरी कुठं गेले, काही आजारी असले कस्टमरला, मी जरी दिसले नाही, म्हणजे जे रेग्युलरचे असतात ते ते मम्मीला विचारत्या अपेक्षा कुठं आहे असं, मग आम्हाला तिच्याकडूनच करायचं होतं. तर काही कस्टमर एवढे भारी राहता ना आणि काहींना माहीत नाही राहत. मला पण पार्लरचं येतं, मी क्लास केलेले असे, म्हणजे जे पहिल्यांदाच येतं ते असं ते मम्मीला म्हणतं की तुम्हीच करा, तिला नका करून देऊ. त्यांना माहीत नाही राहत त्याच्यामुळं. पण मग जेव्हा ते बघत्या मग पुढच्या वेळेस ते मलाच विचारते, मम्मीला विचारते अपेक्षा नाही आहे का, असं तसं ती भारी करते. मम्मीने ना तिकडे चहा ठेवला आहे दादूसाठी, आत्ताच घरी आला आहे तो. मी तिकडे बटाटे उकडत टाकले, बटाटे चटणी करायची आणि डोसे करायचे. <laughs> डोसे.
दादा पण असं तोंडाला हात लावून असं काय विचारत बसेल.
काहीतरी शोधू राहिला तो.
काय रे, ड्रोन पाहत होता तू ड्रोन?
एवढं दादू, हे ड्रोन नकली निघ असले, चांगले नाही निघते ते. खराब निघत.
वारं जिकडं वारं तिकडेच उडून जाते. मग जा त्याच्या मागं पळत त्याला आणायला.
तो म्हणला होता ते पण 1700 1600 होता ना एक ड्रोन.
अगं ते हलकं राहतं.
तेच ना, नको नको भाऊ, घ्यायचंच नाही असा. पैसे नाही घालवायचे कशात पण.
नंतर चांगलं.
चांगलं घ्यायचं.
भारी उकडले बटाटे बरं का.
कमी गॅसवर. किती, चारच टाकले?
चार ते चार चार इंची चटणी केली तरी उरले होते.
उरली होती आहे ना? हे कधी फुगन काय माहिती आता हे.
हा, आता फुगन ते, रात्रभर वरती ठेवावं लागेल ते. पाय बरं एखादं जमत का करून आणि मग करायला.
तांदळ.
देऊ का तवा?
तांदळाचे देते. हे काय काढून टाकून टाकू बाबा त्याला.
नाही नाही, तेलच टाक. किती भारी झाले बघ. नाही, उद्या आहे ना आता अक्काला देऊ.
छान झाले. तू म्हणे होणार नाही, होणार नाही म्हणे.
उद्या अक्काला देऊ आता करून.
हा, फ्रीजमध्ये
हे कचरे त्यांना पण द्यावं लागेल तर, म्हणजे थोडी जास्तच.
हा, हे का एवढे करून टाकते आता.
हा, मी तोपर्यंत आहे ना आता चटणी बनवते.
सगळे करून टाकते.
बटाटे इकडं असे कापून ठेवले मी, तर चटणी बनवते.
सगळे करते उद्या अक्काला दे फ्रीजमध्ये ते. आणि हे आता आपण खाऊ, कचरा त्यांना दे काही.
हा.
पिठं कुठे काय?
मी आता बटाट्याची चटणी बनवते.
मस्त आले ना धिरडे. दादूला आवडते.
कचरे ताईंचे पूर्ण तवा भरून हे राहते हा.
पातळ राहतं ते पीठ करायचं. आपलं थोडं घट्ट आहे आता.
हा हा, गरम आहे.
अगं मग सांडशीने पकड.
मी आत्ताच ठेवले ते मला वाटलं.
वाप गॅस चालू आहे ना, मग तापल ना ते.
मीठ टाकायच राहिलं आणि चालले ते कचरे ताईंना घेऊन.
आईनी चटणी घेऊन चालली ती कचरे ताईंना.
कचरे ताईला हसले असते.
दीदीने मी के म्हणले, सुगरणबाईने केली ती सुगरण आमची.
कचरे ताईंना एक कमेंट केली असती, मला अपेक्षा नाही, मला दिदी ना हे घेऊन आली आळणी चटणी. कोथिंबीर राहिली होती, मीठ राहिलं होतं. झाले असं ना.
मग.
मला कुर्ती पाहू का?
मीठ लागलं असेल ना सगळीकडून. चला, कचरे ताईंचा मेनू.